त्या पंचायत समितीमध्ये फक्त पैसे घेऊन इतका वाईट प्रकार चाललेला आहे सगळा की आम्ही त्या बीडीओ मॅडमला शेवटी ओळख करून दिली, म्हटलं ही तुमची माणसं पैसे खातायत तिथे, या गरिबांच्या पोटचा घास चोरायचे काम हे तुमचे पदाधिकारी जर करत असतील तर कुठे फेडसान होय पाप, कुठे फेडायचं तुम्ही हे एवढं पाप. आज घरकुलाच्या संदर्भातही अनेक तक्रारी प्रत्येक तालुक्यातनं येत आहेत. याही बाबतीमध्ये आज आपण तहसीलदार मॅडम आणि इथे या सगळ्यांना आपल्याला जाब विचारायचा आहे. तर हे सगळं गोंधळ एवढा होतोय का मी म्हणते पहिल्यांदा असे पाच वर्ष पाहतोय की तहसीलदारच नाही तुम्हाला, आपल्या तालुक्यात तहसीलदार यायला तयारच नाही, नाहीच म्हणतात ते इकडे आले की त्याची ऑर्डर, आता तिसऱ्या तहसीलदारांची ऑर्डर झालेली आहे, देवच जाणे येता की नाही येता. म्हणजे काका मला राजूभाऊ म्हणायचे की जरा तीन दिवस थांबू का आपण, नवीन तहसीलदार येतील. म्हटलं तहसीलदार ते हजर व्हायला तयार नाही, पहिले दोन दिले तर डायरेक्ट हजरच झाले नाही, मग आता हे तिसरे दिले, आता हे तिसरेही जर हजर झाले तर आपलं मुक्ताईनगर वाल्यांचं नशीब तर उजडे, तेव्हा जर तहसीलदार हजर झाले. बाई इथेच आहे का असंही नाही, बोदवडलाही तीच परिस्थिती आहे, बोदवडला बी तहसीलदार नाही. म्हणजे पहिले पाच वर्ष आपण असे बघून राहिलो की आपल्याला तहसीलदार नाही, परमनंट बीडीओ नाही, आपल्या दवाखान्यांमध्ये दवाखाने दवाखान्यांमध्ये डॉक्टर नाही, आपल्याला सीओ नाही, अशी सगळी मस्त वाऱ्यावर भरात चालली आहे. एक तर पाच महिने झाले या गोरगरीब लोकांचे पगाराचे पैसे आलेले नाही, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून हे पैसे अजूनपर्यंत आले नाही ते जातात. आज मोठ्या प्रमाणात एजंट लोक मार्केटमध्ये फिरतायत की ते म्हणतायत की आम्ही सांगू तेच प्रकरण इथे मंजूर होतील, आणि ते आम्हाला होताना पण याच्यासाठी दिसतंय की जे काय बाकी त्यांच्या ठेकेदारांच्या व्यतिरिक्त येतात ना प्रकरण, ते तुमच्याकडे गहाण होतात डायरेक्ट. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ह्या सूचना करा की सगळे आलेले प्रकरण मंजूर झाले पाहिजे. आम्हाला तुम्ही पैसे घेऊन करतात ना तर ते बाबा तुमच्याकडे पापून न्या, आम्ही गरीबाच्या विश्वास नाही, पण आमचे सगळे जे लोक गरजू आहेत ना त्यांचं प्रकरण झालं पाहिजे. फक्त त्यांनी पैसे दिले अशाच लोकांचे तुम्ही लोक इथे प्रकरण मंजूर करतायत असं होऊ देऊ नका. सगळ्या लोकांचे प्रकरण मंजूर झाले पाहिजे. ही जी ठेकेदारी वृत्ती आहे ना साहेब, जरा लक्षात, तुम्ही आम्हाला उलट आत्ता शब्द द्यावा, आमची अपेक्षा आहे की येत्या दोन दिवसात कसंही पाठपुरावा करून तुम्ही आमचे पैसे द्यावे, कारण पाच पाच महिने झाले साहेब या लोकांचे, हे रोज इथे मुक्ताईनगरला चकरा मारताय. आणि धान्याचा इष्टांक लवकर वाढवून मिळावा. तुम्ही आम्हाला इथे आलं की काय म्हणतात इष्टांक नाहीये, पण इष्टांक आहे, तुम्ही मागवू शकतात. आणि माझं काय एवढं म्हणणं आहे तुमच्यावर उलट आरोप आहे तुमच्या तहसील कार्यालयावरती की जे वशिल्याने येतात ना त्यांचे तुम्ही इष्टांक नसतानाही तुम्ही प्रकरण करून देतात, त्यांचं धान्य चालू होते. आमचं म्हणणं आहे जे गोरगरीब आणि गरजू लोक आहेत ना त्यांचा इष्टांकाचा वाट न फक्त त्यांना कसं धान्य मिळेल याची काळजी घ्या. वशिल्याने आलेले साहेब, आम्हाला कुणाचं नुकसान करायचं नाहीये, पण असे अनेक नावं आहेत की आज ते वशिल्याने येतात आणि त्यांना धान्य मिळत आहे. गोर गरीब लोकांना धान्य मिळालंच पाहिजे याची आम्ही तुम्ही आज शब्द द्या की आम्ही सगळ्यांना धान्य ज्यांचे ज्यांचे जे कायद्याने बसतात त्यांना धान्य मिळणार आहे याची आम्हाला तुम्ही शाश्वती पण द्या. आणि हे पगार लवकरात लवकर झाले पाहिजे अशी आम्ही शब्द तुमच्याकडून हवा आहे. आता तुमच्या आशीर्वादाने सगळं हे वातावरण बदलवायची जबाबदारी घ्या, कारण हे बा मी मानते म्हाताऱ्या जीवाने आशीर्वाद दिला ना तर सगळं होत्याचं नव्हतं बी करू शकतो, नव्हत्याचं होतं बी करू शकतो. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे. आणि तुमची कधी हाय लागली ना, हाय बी भली बेकार असते, म्हणून तुमची हाय बी लागू दे ना का, ज्याने लागू देणार त्याला लावा, काय करणार ते करा, ज्यानं तुमचं नुकसान केलं असेल त्याला लावा, पण मला आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादासाठी तुमच्यासाठी लढते आहे एवढंच म्हणणं आहे. कारण मला वरती गोड शब्द आणि गोरगरीब लोकांसाठी केलेलं काम एवढंच वरती घेऊन जातो. खिशे असता काय मरताना नेता येते का काही वरती? कोणालाच नेता येत नाही. अजून जसा माणूसच जन्माला आला नाही की त्याला खिसा आहे, त्यांना दोन चार कोटी वरती घेऊन गेला, तसा कोणी आलंच नाही अजून जन्माला. त्याच्यामुळे सगळं इथेच ठेवून जायचंय, जाताना घेऊन जायचे आहे ते गोरगरीब लोकांचे आशीर्वाद, आणि ते आशीर्वादच शेवटी आम्हाला पुढे नेतील. आम्हाला विश्वास आहे, तुमच्यासाठी आम्ही कायम लढत राहू हा विश्वास देते. आजी.